Hi friends,
I friend नाही.
welcome back to my new video.
कोण बोली, कोण बोली?
मम्मा बोलली.
हा?
मम्मा.
I friend बोली. हा.
खूप दिवसानंतर आज एक ब्लॉग बनवते.
आज बोली.
तब्येत बरी नव्हती ॲक्च्युली. आम्हाला सर्दी खोकला खूप झाला होता मला आणि माझ्या छोटीला, म्हणून व्हिडिओज काय बनवले नाही, शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवले नाही, काय नाही. म्हटलं चला आज तरी छोटासा ब्लॉग बनवा. सो स्टे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा माझा. इतका पसारा झालाय. गावावरून आले तर इतकं काम निघलं मला. हे कपडे धुवून घेतला, कपडे घडी करते.
I friend बोली, I friend बोली. I friend good morning.
तसं तर नाश्ता झाला माझा.
I friend.
आता मग
I friend good morning.
कसे आहात तुम्ही सर्वे?
How was
कसे आहात?
कसा?
जेवण झालं का तुमचं? नाश्ता झाला का?
हा.
त्यांना विचार तू, नाश्ता झाला का तुमचा?
डाली. हा.
आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसं आमचा नाश्ता झाला, आम्ही पोहे खाल्ले, पोहे खाल्ले. पिल्लूचे पप्पा गेले ऑफिसला. म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवू. आज थालीपीठ बनवते दुपारी.
गीताई, गीताई, गीताई.
Thank you. आपली आपली पिल्लूचे पप्पा गेले ऑफिसला. चला हळूहळू थोडंसं काम करू. ॲक्च्युली ना माझं दिराचं लग्न आहे 21ला, तर आम्ही तिकडे गेलो होतो दौंडला. आणि दौंडला आमच्या सासूबाईचं, छोट्या सासूबाईचं घराचं उद्घाटन होतं आणि पुण्याला माझी सासू राहते, सासूबाई राहतात माझ्या दिराचं लग्न आहे आता, म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो. काही व्हिडिओज नाही बनवलं, काही बनवलं नाही, काही नाही, काही नाही. चला आता तरी थोडं बनवू. आज दुपारी थालीपीठ बनवते. जेवायला तर एवढं भूक नाही. ए, सोना, कपडे घाल. आणा तिकडे मम्मा काय लवकर आणा. या लवकर. तसं नाही करू बाळा. हं? हो. होय. तुम्ही काय खेळताय? काय खेळता तुम्ही? हां, स्वयंपाक बनवा ना. हं? स्वयंपाक बनवा. काय बनवता जेवायला? स्वयंपाक करता? अच्छा, चांगलं बनवा काय जरा. तुम्हाला काय काय येत आहे? काकी घरी आहे, ताई घरी आहे, काकी घरी आहे. तुम्हाला काय येतं बनवता ते सांगा. मला स्वयंपाक बनवा आणि भाजी बनवा. चहा दिला ना मम्मीला? ठीक आहे. सगळ्यांना जेवायला ये म्हणा, सगळ्यांना जेवायला या म्हणा. म्हणा ना. ओय बाळा, सगळ्यांना जेवायला या म्हणा. ओय डुंबू, जेवायला या म्हणा.
जेवण या.
या. ओके.
स्वयंपाक झाल्यावर बोलवते मला मम्मा.
ठीक आहे.
अरे बाबले, thank you. ओहो, छान छान. Thank you. घ्या. चला मग आता दुपारी थालीपीठ बनवते, थालीपीठ बनवले व्हिडिओ बनवते, तुम्हाला दाखवते.
आता मनी.
अच्छा नाही बसायचं, नको बसू. आ केस माझे मम्मा. अरे कपडे खाली केलेले आहेत ना ते पिल्लू.
Good morning.
ते कपडे खाली केलेले, तुला असं का केलं? हा, तू मार खाती का मम्मीचा? सांग बरं मला. हा? मार खाती मम्मीचा?
हा.
होय, ठीक ठीक आहे बेटा, तू मार खाऊ.
शेंबूड आली.
शेंबूड आली तर काय करू मग मी? चाटून घेऊ?
हा.
तशी नको त्या खाऊ पण नाही का?
नाही. नाही. नका बोला. ऐके बोलू दे.
काय करत नाही. हाय फ्रेंड बोलू दे. काय खाती बाळा? काय खाती तू? काय खाती? ओहो, कलिंगल खाती. म्वा. गोल आहे, छान आहे. वाव, थंडा थंडा आहे. खावा खावा.
चला मग आज आता बनवूया आपण tahari chicken biryani. त्यासाठी मी पातेलं तापवलं होतं आणि त्यात मग तेल टाकलं. पातेलं ऑलरेडी गरम होतं, तेल पण गरम झालं. त्यात खडे मसाले टाकू आपण, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग. आणि मी चिकनला ऑलरेडी मीठ लावून ठेवलेलं होतं. आता त्यात टाकू कांदा आणि हिरवी मिरची. जास्त तिखट करणार नाही आहे, कारण पिल्लू पण खाणार आहे ना, म्हणून जास्त तिखट नाही करणार. एकदम सोपे आणि इझी. त्यात टाकते आता अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. त्याला पण चांगलं परतून घेते. परतल्यानंतर त्यात टमॅटो टाकू. टमॅटो नंतर कोथिंबीर आणि पुदिना, पुदिना पण टाकते. एकदम सोपी लाईक खिचडी टाईप tahari biryani. आता त्यात टाकू चिकन ॲड करू. त्यात चिकनला मी मीठ लावून ठेवलेलं होतं, त्याला पण चांगलं आपण परतून घेऊया.
आता त्यामध्ये टाकू आपण दही. दही पण चांगलं आपण त्यात मिक्स करून घेऊ. मसाला टाकू थोडासा. त्यामध्ये थोडीशी हळद, धनिया पावडर, गरम मसाला थोडं थोडंच टाकते, कारण तिखट खात नाही ना हे माझी छोटी. आणि ही सुहाना चिकन बिर्याणी मसाला आहे सुहानाचा. चांगलं मिक्स केल्यानंतर आता मीठ टाकू आपण, कारण मी चिकनला ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं म्हणून थोडंसंच मीठ टाकलं आता सध्याला. तुम्ही पण अशी करून बघा, खूप छान लागते. आता त्यात पाणी ॲड करते. 2 ग्लास घेतलं होतं मी ना, तर ऑलरेडी 1 ग्लास तर होतंच पाणी, त्यासाठी मी 3 ग्लास पाणी टाकलं. आणि साईडला मी तांदूळ आणि थोडीशी त्याच्यात मसूरची डाळ टाकली होती, कारण tahari बिर्याणीमध्ये मसूरची डाळ टाकतात. थोडीशी टाकली होती, खूप जास्त नाही. दम बिर्याणी करायला खूप कंटाळा आला होता, म्हणून मी म्हणलं झटपट चला आज tahari बिर्याणीच करू, म्हणून tahari biryani. साईडला माझ्या पिल्लूसाठी 2-4 चिकनचे तुकडे पण मी ना 65 तळले थोडेसे, तिला आवडतात. म्हटलं चला आता बिर्याणी तर दमावर होईल, त्यासाठी आपण आता कोशिंबीर पण करू. कोशिंबीरसाठी मी काकडी, गाजर आणि कांदा घेतला, त्यात दही ॲड केलं. आता त्यात मीठ टाकते, थोडीशी साखर पण टाकते.
पण मिक्स करून घेते. झालं आपलं कोशिंबीर पण रेडी. बिर्याणीला आता दमवर ठेवू. कोशिंबीर रेडी झाल्यानंतर
घेऊन येऊ त्याच्यामुळे पूर्ण लोळायली. माकडीने त्या पिठाचा पूर्ण लोळा मोळा करायली पार.
मी कोशिंबीरमध्ये पाणी नाही ॲड केलं होतं, जास्त पतलं.
हा.
आता ह्याच्या खाली तवा ठेवू आपण, तव्यावर ठेवू आपण हे बघू ना. आता त्याला आरामात होऊ दे. आता पिल्लूला वाढून देते, तिला भूक लागली होती. ती म्हणली मम्मा मस्त.
वाव, आवडलं.
कसं वाटलं माझा व्हिडिओ? आवडल्यास तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला आता इथंच मी माझा व्हिडिओ ब्लॉग संपवते. तिला चालल्यानंतर आम्ही पण जेवून घेतो. तुम्हाला आवडलीच तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा ला विसरू नका. बाय.